हिनं दुसराच नवरा केला, तिच्यामुळे उशीर झाला र हिनं दुसराच नवरा केला.
डीजेमुळे उशीर झाला हो तिने दुसराच नवरा केला. हिला डीजेमुळे उशीर झाला हो तिने दुसराच नवरा केला.
एक महिन्यानं मुहूर्त काढला, पै पाहुण्याला निरोप धाडला.
एक महिन्यानं मुहूर्त काढला, परी पाहुण्याला निरोप धाडला.
सारी वऱ्हाडी मंडळी आली, नवरदेव घोड्यावरती चढला.
नवरदेव घोड्यावरती चढला, नवरदेव घोड्यावरती चढला.
डीजेच्या मोर नाचती पोर, अरे डीजेच्या मोर नाचती पोर, मित्र परिवार केला, सारा मित्र परिवार केला. त्याला डीजेमुळे उशीर झाला
हो तिने दुसराच नवरा केला.
अरे शनिवार फेटा रुबाब मोठा, नवरदेव नटून आला. शनिवार फेटा रुबाब मोठा, नवरदेव नटून आला.
डीजेमुळे उशीर झाला हो तिने दुसराच नवरा केला. हिला डीजेमुळे उशीर झाला हो तिने दुसराच नवरा केला. हिला डीजेमुळे उशीर झाला हो तिने दुसराच नवरा केला.
म्हणून व्यसनापासून दूर राहा असा शाहीर मंडळी संदेश देतात. आणि मग आपला संसार नीटनेटका करावा म्हणून साडेचारशे वर्षापूर्वी शांतीब्रह्म एकनाथ महाराजांनी लिहिलेलं भारूड आजही ताजं तवानं वाटतो. बऱ्याच वेळा तुम्ही टीव्हीवर ऐकलेलं आहे, कीर्तनामध्ये ऐकलेलं आहे, पण आज आपल्याला या संतांची परंपरा म्हणून हे भारूड या ठिकाणी सादर करायचं आहे. सादर करते शाहीर रामानंद उगले. पण आपल्याला ऐकायचं भारूड, तेही वारकरी संप्रदायाची परंपरा आहे. भारूड गाण्या अगोदर भजन म्हणण्याची परंपरा आहे आणि भजन म्हणणार आहे, तुम्हाला फक्त टाळ्या वाजवायच्या आहे. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव घातला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव घातला. विठूचा
त्याचा मुडदा बसवला त्याचा, त्याचा पाणी गेला त्याचा, त्याची रंगजी हो दे.
त्याची वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव घातला.
अरे गप ना, अरे गप. आज लय जोर आला तुला. त्याचा मुडदा बसवला त्याचा.
हो बाई, हो बाई, इकडं आमचं भजन कीर्तन झालं, कुणाला शिव्या देता ना तुम्ही?
तुमचं भजन कीर्तन तिकडे मंदिरात जाऊन घाला ते.
मला सांगा बाई, आमच्या भजन कीर्तनाचा तुम्हाला काय त्रास व्हायला लागला?
अहो तुमच्या भजन कीर्तनाला महानवरा मला घरात मारायला लागला. मी लोकांना म्हणते धावा धावा वाचवा वाचवा. या भजन कीर्तनाला लोकांना आवाज बी जाईना.
तुमच्या घरातल्या भांडणामुळे आमचं भजन कीर्तन बंद पडता. मी म्हणतो बाई, तुला झालं तरी काय झालं?
झालं काय भाऊ, माझ्या संसारात नाही कटाळे.
हा, असं म्हातारपणी का मग तरुणपणातच विचार करायला पाहिजे होता.
हो मी म्हणते ना भाऊ, नग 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 नगच मला.
पण काय ना ग,
नवरा नको ग बाई मला, दादा नको ग बाई, नवरा नको ग बाई मला, दादा नको ग बाई.
नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई. हो
मला सांगा बाई, या वयामध्ये नवरा नको म्हणायला तुम्हाला झालं तरी काय?
आता ह्या वयात नवरा नको म्हणायला मी येडी का कोणी?
रडू नको, रडू नको बाई, तोंडाला सांग, तोंडाला. रडू नको, तोंडाला सांग, तोंडाला सांग.
अहो फाटकेच लुगडी तुटकीच चोळी, फाटकेच लुगडी तुटकीच चोळी.
काय काय खोटं बोलायली बाई, आज जुनंच लुगडं दिसायला लागलं, नवी गोडी चांगली चोळी दिसायला लागली, म्हणजे फाटकस लुगडं तुटकी चोळी.
हो हो हो, जरा चापून चोपून नेसले म्हणून नादर दिसत. माझा तुला इचकून दाखवू का?
अगोय बाई,
अहो चोळी नाही म्हणून नवऱ्याचं शर्ट घालणारी थोडं.
अहो बाई, ते फाटका असावं पण नीट का असावं, त्याला धुवावं शिवावं नंतर लिहावं.
ऐकलं का मला सांगायला लागला शाणा, याला म्हणते मागून आला भीत पाडून गेला. मी काय तशी शिवण्याजोगी नाही का, धुण्याजोगी नाही का, लेण्याजोगी नाही.
मग बिघडलं कुठं?
त्याला शिवाय तोडा नाही, मला दादा नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादा नको ग बाई. नवरा नको ग बाई, मला दादा नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादा नको ग बाई.
अहो बाई, असं लेण्यासाठी कोणी लग्नाचा नवरा सोडतं का?
भाऊ नुसतं ईदभर लुगड्यासाठी हात भर नवरा सोडायला मी येडी नाही.
काय उणीव आहे तुला मग?
त्याला अजून बी कारण आहे.
काय कारण आहे?
अहो कळण्याची भाकर आंबाड्याची भाजी, कळण्याची भाकर आंबाड्याची भाजी.
बर, वा वा, नुसतं कळण्याच्या भाकरीचं नाव घेतलं तरी तोंडाला पाणी सुटलं बाई. लयच खमंग लागते, लयच गोड लागते ना बाई ती.
हो एक दिवस खाल्ली तर गोड लागेल, असं रोज रोज खाऊन पाहिलं पोटात कसा आकडा उठत होतो.
अहो बाई, मला सांगा, त्या मी काय म्हणतो, असा वर ठेवायचा तवा, खाली जाळ लागेल तवा, मग भाजी टाकायची, तेल टाकायचं, मग खाली वरी खाली वरी
तवा बर तुला मग बस बस बस, नाही खालीवर केला भाजी करपून जाईल.
काय झालं?
आणि मग ती भाजी खावा बाई.
आणि तशी भाजी करायला माझ्या हाताला चिकन गुन्हा झाला बाई.
मग बिघडलं कुठं?
त्यावर तेलाची धारच नाही, मला दादा नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादा नको ग बाई.
नवरा नको ग बाई,
ए नवरा नको ग बाई, मला दादा नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादा नको ग बाई.
अहो बाई, असं खाण्यासाठी लेण्यासाठी कोणी लग्नाचा नवरा सोडतं का?
भाऊ नुसतं एवढंच कारण नाही, तर अजून बी कारण आहे.
मग आता काय कारण?
मोडकेची घर तुटकेची छप्पर, मोडकेची घर तुटकेची छप्पर,
याच्यासाठी तुम्ही पेपर वाचा, टीव्हीच्या बातम्या ऐका. आपल्या देशाचे पंतप्रधान, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री काय म्हणाले, येत्या दोन वर्षामध्ये बेघरांना घर मिळेल, झोपडपट्टी योजना, इंदिरा आवास योजना.
ए गप, ए गप, ए गप, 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 गप. म्हणा ही योजना ती योजना, त्या योजना योजना नुसतं आंबट करून सोडलं.
काय झालं आता? लाडकी बहीण योजना.
हो, लाडकी बहीण नोकर राजी.
हा बरं बरं बरं, मला सांगा बाई, तुम्हाला तुम्हाला घर पाहिजे ना?
हा,
मग घर घर पाहिजे म्हणून म्हणलो.
तुमच्या योजनेला आंबट करून सोडलं म्हणलं.
हो आ
ते तुमच्यासारखेच ऐकूनच गेले होते मी तिथं त्या पंचायत समितीत.
कुठे गेल्या होत्या? पंचायत समिती नाही उमा, त्याला पंचायत समिती म्हणतात.
हो, तिथंच गेलते.
काय झालं
मग त्या ऑफिसर म्हणला की बाई तुझं नाव दलिंदर रेषेखाली नाही.
तुम्हाला? तो दलिंदर कशाला म्हणेल बाई, कारण ह्या सगळ्या योजना तुमच्यासाठी असतात.
आमच्यासाठीच कस काय बरं तर?
हो, कारण तुम्ही बीपीएल आहात ना बाई.
हो, जरा तोंड सांभाळून बोला, मी नाही पेत, महानवरा पेतो.
पिण्याबद्दल नाही बोललो मी, तुम्ही बीपीएल आहात ना बाई.
हो ना, तुम्ही तर म्हणले बाई तू बी पीएल आहे म्हणून.
पीएल नाही हो, बीपीएल. बीपीएल नाही कळत तुम्हाला?
नाही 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 भाऊ, आम्ही एसीच्या बाहेर राहतो, झोपडपट्टीवर एसीत नाही येत.
म्हणजे तुम्ही एसटी मध्ये येत आहे. अहो तसं नाही हो बाई, म्हणजे तुम्ही एसटी मध्ये येत आहे.
नाही नाही नाही, मला एसटीत म्हणून होती, मी टमटम नाचत असते.
अहो बाई, अनुसूचित जाती जमातीमध्ये तुम्ही दारिद्र्य रेषेखाली येत आहे.
हा, मग दलिंदर म्हणा सर असं दलिंदर तर मग आम्ही सगळे गडीवरले आबा आहे, ट्रॅक्टरवाल्याची जाय, माडीवरले नाही, आमचा अर्ध गाव दलिंदर लगे सगळ्याकडे पिवळं कार्ड आहे.
कोण कोण आहे? हो, आणि मग यांच्या तावडीतून झोपडपट्टी योजना कशा जात्या?
असं
मी म्हणतो बाई, आहे तशा ठिकाणी झोप ना, मग बिघडलं कुठं?
झोपले असते ना त्या देवाला देवघर नाही, मला दादा नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादा नको ग बाई.
ए नवरा नको ग बाई, हिला दादा नको ग बाई, नवरा नको ग बाई, हिला दादा नको ग बाई.
ए नवरा नको ग बाई, मला दादा नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादा नको ग बाई. हो
अहो बाई, मला सांगा, आता मला सांगा,
अहो मोडकाच पलंग तुटकी छिनेवार, मोडकाच पलंग तुटकी छिनेवार.
बर आता बाई तुम्ही अन्न वस्त्र निवारा हा माणसाच्या मूलभूत जगण्याच्या गरजा आहे, ते मग सांगितलं ते बरोबर आहे.
हो,
आता तुम्ही गादी पलंग उशी मागायला लागले.
अहो लोकांचं बघावं तर नवल वाटतं आणि खर्च कावदार हे असं वागत.
बर
आम्हाला वाटत नाही का आमच्याकडे गादी पलंग असा म्हणून?
हो, मग तुम्हाला गादी पलंग पाहिजे ना बाई?
हा, काय करा,
मग तुम्ही एक काम करा, तुम्ही महिला गट करा, महिला गट करा.
काय म्हणले तुम्ही? म्हणजे काय असतं?
हा हे का महिला समजत नाही का?
नाही
अहो म्हणजे महिला कळत नाही तुम्हाला?
नाही ना.
आता कसं सांगावं बाई, दहा वीस बाया एकत्रित यायच्या आणि तो महिला बचत गट स्थापना करायचा, त्या तो बचत गट एखाद्या बँकेला जोडायचा आणि त्या बँकेमध्ये हजार पाचशे हजार पाचशे रुपये त्या बँकेमध्ये ठेवायचे.
हा, मला सांगायला लागला शहाला पैसे बँकेत नेऊन ठेवायचे आणि त्या बुवाची बदली झाल्यावर पैसे कोणाला मागायचे.
बाई तुम्हाला आला नाही म्हणलं तर राग बी येतो. अहो बाई, त्या त्या साहेबाची जरी बदली झाली ना, तुमच्याकडे पासबुक असतं ना?
पाच बुक, हा इथं एका बुकाची पंचायत मला पाच पाच बुक.
अहो ते पासबुकवर तुमचं नाव असतं, तुमचा फोटो असतो.
बाई महाफुटू आणि काढा बरं दोन चार
हा फोटो म्हणले की चालली वर तोंड करू. त्या फोटोमुळे तुमचे पैसे कुठं जात नाही. मग तुम्ही शून्य टक्क्याने व्याजाने कर्ज घ्या, गादी घ्या, पलंग घ्या, म्हशी घ्या.
तुम्ही गादीचं नाव काढलं म्हणून माझ्या ध्यानात आलं.
हा
परवा दिवशी मी गेलते वसंत अण्णाच्या घरी, त्यांचा हात पंक्चर झालता ना, त्याला पाहायला गेलते.
बर, गाडी पंक्चर झाली असं काय हो बाई, गाडी पंक्चर होत असते
नाही, हात पंक्चर झालता. अहो हात पंक्चर झालता, असं ढवळं सुटी बांधलं होतं, गळ्यात लोडलं लटकेला आणि हात लटकेला होता द्यायचा.
त्याला फ्रॅक्चर म्हणतात मग.
हा असंच काहीतरी झालं.
बरं गेले
तर त्याला पाहायला गेलते बाई, त्याची तर नुसतं गादी पाहिली. तुम्हाला सांगते अण्णा, गुडघे इतकी तर नुसतं गादी होती, गुडघे इतकी गादी.
हो
मला एवढं नवल वाटू लागलं. मी साहेबाकडे पाहते, गादीकडे पाहते, साहेबाकडे पाहते, गादीकडे पाहते, गुडघे इतकी तर नुसतं गादी होती लगे.
गुडघे बाई, गुडघा खाली, याला कंबर म्हणतात, कंबर.
हो हा तुमचं बरोबर हा बाई माणसाच्या कमराईवर मनकानं मनका गेला पण तणका गेला नाही.
अहो तसं नाही बाई, याला कंबर म्हणतात, गुडघा खाली.
मग इतका तितकं हुकत माणूस.
मग दोन चार बोट हुकाव का हातभर हुकाव लागे.
तर तुम्हाला सांगते ना, ती गादी अशी चमचम चमचम करीत आहे गादी. त्या गादीवर एकदा बसलं तर तीनदा उडाले बाई.
बाई म्हणजे गाडी नसेल त्याला सोफा सेट म्हणायचं
आता सोफा शेड होता का अवघड शेड होता ते नाही माहित मला, पण होतं काहीतरी.
होतं का नाही? मी म्हणतो आहे तशा ठिकाणी झोप ना बाई, पण बिघडलं कुठं?
झोपलं असते ना. त्यातलं बिछाना नाही मला दादा नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादा नको ग बाई, हे नवरा नको ग बाई, नवरा नको ग बाई, हे नवरा नको ग बाई, मला दादा नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादा नको ग बाई.
हो अहो बाई, संसार दुःख मुळे चौकडून इंगळ, विश्रांती नाही कुठे, रात्र दिवस तळमळ. गोड बोलून गोड संसार करून घ्या, तुमच्या संसारात काहीही कमी पडणार नाही.
हो तुम्ही बोलले ना भाऊ, आता माझ्या सगळं ध्यानात आलं.
बरोबर आहे की नाही?
एका जनार्दनी समरस झाली, एका जनार्दनी समरस झाली, सद्गुरुला शरण गेले.
आणि म्हणजे तुम्हाला आमच्या भारुडाचा परिणाम कळाला.
हो झालं ना,
आता तुमच्या तुम्ही घरी जाऊन भांडणं करणार, नवरे संग भांडणार नाही.
आता एकदा तरी भांडायची नाही ना,
अण्णा तुम्हाला विश्वास आहे की बाईचा?
मी शपथ घेणार तुमची लगेच.
शपथ नको घेऊ बाई, तू फक्त तुझ्या ना एका नवऱ्याचं नाव घे.
मग हो शहाणे नवरा एकच असतो.
मग मी एकच म्हणलो ना बाई, हा नाव घे एकदा.
घेऊ का? खनखन कुदळी मनमन माती.
झालं का लगे?
अहो सुरूच नाही झाला.
असं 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 असं.
खनखन कुदळी मनमन माती, बुरुज खाल्ला अर्ध्या राती, त्यात निघाला माणिक मोती, राजा दिलं राणीच्या हाती, राणी ढोल पलंगाच्या गाठी, अंगणी भरतर गुडघे रांगोळीला गेले, जीव वाटत्याला लाज वाटते मला, नवरा कशाला केला पान खान खायला, पाच दागिने लायला, कांडून कोंडून पंचमी केली, कांटा कांटा लागला डोळा, लगेच आला पोळा, पोळाची गोरते गोंडे, गणोबाला वाकड सोंडे, गणचौथीचे मोदक लाडू, लक्ष्मीला जीव वाढू, लक्ष्मीची पाडो गाठी, लगेच आली पित्तर पाटी, पित्तर पाटीचे नेसते ताट, घटाला घालते माळ, घटात बसते घटी, शिलंगणाने केली दाटी, शिलंगणाचं घेते सोनं, दिवाळीचं केलंय येणा, दिवाळीचे लावते पंती, सट आली नेमती, सडीचा करते नागदिवा, सक्रातीने केला धावा, सक्रातीची घेते सुबड, पुन्हा आली दुधड, पुन्हा आली कुमती कणी, शिंगाला आणि शिंगाची खेळते रंग, पाडवा झाला दंग, पाहिलीची काढते सोजी, आरतीचा काढते करा, सांगते तुम्हाला सोडून करा, एक झालं की ऑपरेशन एका जनार्दनी समरस झाले, सद्गुरुला शरण गेले. अंतोर सेथे नाही मला तारका नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला तारका नको ग बाई.
नवरा नको ग बाई, नवरा नको ग बाई, हिला राजा नको ग बाई, नवरा नको ग बाई, हिला राजा नको ग बाई, नवरा नको ग बाई, हिला राजा नको ग बाई. हो. हरिनामाचा झेंडा रोवला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला. विठोबा गजर हरिनामाचा झेंडा रोवला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला. विठोबा गजर हरिनामाचा झेंडा रोवला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला.